तेवीस जून हा दिवस जागतिक ऑलिम्पिक दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. हा दिवस उत्साहात साजरा करण्याच्या उद्देशाने गेल्या सोळा वर्षांपासून नाशिक डिस्ट्रिक्ट मल्टी गेम्स असोसिएशन, श्री कालिकादेवी मंदिर संस्थान आणि यशवंत व्यायामशाळा तसंच विविध क्रीडा असोसिएशनच्या वतीनं अनेक क्रीडा उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या अनुषंगानं बास्केटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यशवंत व्यायामशाळेच्या क्रीडांगणावर होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जुदोपटू तथा पोलीस निरीक्षक तुषार माळोदे यांच्या हस्ते झालं. सतरा वर्षे वयोगटाच्या या स्पर्धेत एकूण तेरा संघांनी आपला सहभाग नोंदवला. त्यात परमानंद sports academy, Ashoka global academy, Yashwant basketball संघ, गौरव academy, shining star sports club या संघांचा समावेश होता. या स्पर्धेमध्ये मुले आणि मुली या दोन्ही गटात सौरव अकॅडमी संघाच्या खेळाडूंनी विजेतेपद पटकावून आपलं वर्चस्व सिद्ध करीत दुहेरी मुकुट पटकाविला. मुलांच्या गटात शेवटपर्यंत रंगलेल्या अंतिम सामन्यात सौरव अकॅडमी संघाने अशोका ग्लोबल अकॅडमी संघाचा चौतीस विरुद्ध एकतीस अशा तीन गुणांनी पराभव करून विजेतेपद प्राप्त केलं, तर यशवंत बास्केटबॉल संघाला तिसरा क्रमांक मिळाला. मुलींच्या गटात सौरव अकॅडमीच्या संघानं चांगला खेळ केला. शायनिंग स्टार संघाविरुद्ध खेळल्या गेलेल्या या अंतिम सामन्यात सौरव अकॅडमीच्या संघाने शेवटपर्यंत आपला दबाव कायम ठेवत अंतिम लढत चौदा गुणांनी जिंकून विजेतेपद प्राप्त केले, तर अशोका ग्लोबल अकॅडमीला तिसरा क्रमांक मिळविला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्पर्धेचे प्रमुख बास्केटबॉल प्रशिक्षक अमर भिंगे, गायत्री भिंगे यांच्यासह अशरीफ सय्यद, यश खेडेकर, भूमी शिंदे, तनय सानप आणि सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. MANOHAR GAIKWAD, दिशा न्यूज, नाशिक.